तेच आपण बघू शकतो या भिंतीच्या पाठीमागे गोविंदा सरांची पूर्ण प्रॉपर्टी आहे. हा तिथेच त्यांचा बंगलो आहे. तुझे अक्सा बीच घुमा दू आज चलती क्या, तर हाच अक्सा बीच आहे ते.
पब्लिक को हमने बोला है कि राहिद भाई आने वाला है इधर, हमारे गांव में आने वाला है. सो जो पब्लिक की हमारे तरफ बहुत अट्रैक्ट होती है जब.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा काय, हॅलो अँड welcome, वनक्कम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्र, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपली एक सिरीज आहे, सिरीजचं नाव आहे Kokan Ratna. आणि मी आता आहे Madh Island ह्या येथील भाटी विलेज आहे ना, भाटी गावामध्ये आहे. आणि भाटी गावामध्ये जर तुम्ही बोललात तर तुम्हाला माहिती आहे मिथुन दादा, मिथुन सर यांचं बंगलो आहे. आणि गोविंदा सर, गोविंदा सर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहेत, बॉलिवूडचे सुपरस्टार कलाकार, त्यांचा देखील इथे बंगलो आहे, ते घर आहे भाटी गावामध्ये. ते तुम्हाला दाखवतो कुठे आहे, कसं आहे ते. चला. आणि खूप ऊन आहे ते, खूप ऊन आहे, माझे डोळे उघडत नाही आहे, एवढं ऊन आहे ते. बघा, हे समोर तुम्हाला दिसतंय ना, हा भाटी गाव आहे. आणि ही जी तुम्हाला प्रॉपर्टी दिसते ना, पूर्ण हा गेट दिसतोय ना, हा गोविंदा सरांचा गेट आहे आणि पूर्ण प्रॉपर्टी गोविंदा सरांचीच आहे. आणि हा समोर आहे ना सरांचा बंगलो आहे आणि त्याच्या आतमध्ये पण बंगलो आहे. आता गेट मोठं असल्यामुळे मी खालायला मला मिळालं नाही, म्हणून मी टेरेसवरनं येऊन शूट करतोय. हा पूर्ण ही जागा आहे ना, पूर्ण प्रॉपर्टी आहे ना, ही गोविंदा सरांची आहे. आणि ह्या इथे हा त्यांचा स्टोर रूम आहे, त्या तिथे बंगलो आहे, तर घर आहे तिथे पण बघू शकता. आणि अगदी समुद्र किनाऱ्याजवळ असलेला हा गाव आहे भाटी. हा समुद्र किनारा आपण बघू शकतो किती मोठा असा समुद्र किनारा आहे. हा जो तुम्हाला दिसतोय ना खाली, हा मेन एंट्रन्स आहे. म्हणजे भाटी गावात तुम्ही पोचलात ना, त्याच्यात इथे हा गोविंदा सरांचा बंगला. आणि जि-, जेवढे पण लोक जे वर्सोवा, Madh Island, Bhati, Aksa beach ह्या इथे राहतात ना, त्यांना सर्वांनाच माहिती आहे की गोविंदा सरांचा बंगलो भाटी विलेजला आहे. तर कोणाला कोणाला माहिती आहे कमेंट करून सांगा, आणि कोणाला नाही माहिती ते नक्कीच कमेंट करून सांगा. बघा तिथे हा गेट आहे, हा तुम्हाला दिसतो समोर गेट. आता खाली खालना मी तुम्हाला काय दाखवू शकतोय ना, माझी हाईटच पोचणार नाही म्हणून मी टेरेसवरती गेलो. तर हा तुम्ही बघू शकता ते सर्व जवला आहे आणि इथे पण मासेमारीच होते आणि खूप जास्त प्रमाणामध्ये मासेमारी होते. धक्का हे श-, हे सर्व छोटे छोटे होडी आहेत, ते वाकटी सुकवत आहेत, बोंबील आहेत आणि हा सर्व जवला आहे, तो जवला सुकवत आहेत. आणि हा भाटी गाव आहे, तोच फिरत आहे मी, गल्लियो गल्लियो फिरत आहे.
पाठीमागे गोविंदा सरांची पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा तिथेच त्यांचा बंगलो आहे. आणि रिजवान भाई आणि राहीब भाई हे आपल्याबरोबर आलेले आहेत आणि इथून आम्ही ना अक्सा बीचला जाणार आहोत. चला, आणि खूप मस्त वाटलं मला इथे येऊन, म्हणजे असं काही फीलच झाला नाही की मी गावाबाहेर आहे, पुन्हा एकदम गावासारखं फील आहे. आणि आपल्या गावाच्या आजूबाजूचे लोक खूप आहेत. आणि रिजवान सोलकर म्हणते मी कात रिजवान सोलकर म्हणते की मी कातलीवरचा आहे. आता मला विश्वासच बसत नाही का, कारण तो मला वाटतं एकदाच आलाय फक्त, तो पण काही तासांसाठी. तर आता आम्ही भाटी विलेज या इथून निघालेलो आहोत. राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता मिथुन सरांचा बंगलो आहे. आणि आता रा राहिबभाई बोलत होता की मिथुन सरांची गाडी गेली इथून. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे अक्सा बीचला. याच रूटनी जर गेलो ना आपण तर मला वाटते मलाड आहे ना, मलाड इथून तेरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि मनोरी हे देखील इथूनच जाऊ शकतो, पण आज मनोरी जायचा एवढा काही फिक्स नाही आहे, पण अक्सा बीच हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक सॉन्ग ऐकला होता मी, तुझे अक्सा बीच घुमा दू आज चलती क्या, तर आज बघूया अक्सा बीच कुठे आहे, कसं आहे, काय आहे ते. बाकी रस्ते खूप छान आहेत इकडचे, गाडी छान आहे, त्या प्रकारचे रस्ते आहेत, म्हणजे ऑफरोडिंग करायला बरं आहे. राहीबभाई पाठीमागे. आता आपण पोचलेलो आहोत अक्सा विलेज, अक्सा बीच ह्या इथे. इथून आपल्याला लेफ्ट जायचं आहे. एका गाडीचं पार्किंगचं आहे ना तीस रुपये आहे. आणि किती वेळ असणार आहे? पूर्ण टाईम ना? ओके, तीस रुपये आहे. आणि जेवढे आपण थांबू ना तेवढ्या वेळासाठी पूर्ण आहे. आणि हे इथे बघू शकता छोटे छोटे स्टॉल्स आहेत, हे सर्व स्टॉल्स आहेत बघा इथे. अक्सा बीच, हा गोला, अमीर ब्रँड. मला एक सांगा की जेवढे पण गोल्याचे मशीन आहेत ना, अमीर ब्रांड हो, जितने भी गोले के मशीन है उस पर आमिर ब्रांड क्यों लिखा होता है?
आमिर ब्रांड मतलब वो वहीं गुजरात में बनती है, फैक्ट्री उसका गुजरात में।
अच्छा, इसका फैक्ट्री गुजरात में है.
आमिर ब्रांड,
कोट ये अब जितना भी मैंने देखा है ना मोस्टली गोले का ऐसा ही है, तो ये आमिर ब्रांड का ही रहता है.
हाँ, आमिर ब्रांड मतलब वो कंपनी वाले का नाम है आमिर ब्रांड, मतलब ब्रांड होती है कंपनी, आमिर वाले कंपनी का मशीन सही चलती है.
ओके, हे हा जो झाड तुम्ही बघताय ना ताडगोला, त्याचा झाड आहे हा, नारळासारखाच आहे. आणि इथे पण पार्किंगसाठी जागा आहे बघा. बाकी इथे अक्सा बीच खूप फेमस आहे. आणि हा बघून आहे ना शंभर टक्के तुमच्या तोंडात पाणी येणारच. जामून आणि सर्व जाम, प्रत्येक जाम आहेत, दुकानं आहेत छोटे छोटे, पावले काका. आणि हा इथे ज्यूस शाला.
आता जसं आपण एंटर करू ना अक्सा बीचला, या इथे राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता बसण्यासाठी खूप छान असे बेंच ठेवलेले आहेत आणि खूप मोठा असा हा बीच आहे. म्हणजे जिथपर्यंत आपली नजर जात आहे ना तिथपर्यंत हा बीच आहे, अक्सा बीच. आणि खान खान म्हणतो ना की तुझे अक्सा बीच घुमा दू आज चलती क्या, तर राईब भाई असं बोलतायत की अग्निपथ मूवीची शूटिंग आहे ना अक्सा बीचवरती ते झालेली, म्हणजे ते व्हॅनवाला सीन होता ना तो ह्या इथेच झालेला. आणि हा जो समोर तुम्हाला हॉटेल दिसतंय ना फ्लाइंग बीच, तुम्हाला माहिती आहे फ्लाइंग बीच इथेच थांबला होता, ह्याच हॉटेलला थांबलेला. आणि इकडचा जो समोरचा व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवतो, म्हणजे हॉटेलवरनं काय व्ह्यू दिसेल, समुद्र किनारा दिसेल. राहिब भाई आणि रिजवान भाई यांचा खूप खूप कौतुक, खूप खूप आभारी आहे, कारण यांनी मला मढमध्ये Madh Island आणि भाटी आणि पूर्ण इथे ह्या इथे शूट जेवढा पण शक्य झाला ना यांच्यामुळे शक्य झाला, कारण हे माझ्याबरोबर पहिल्या व्हिडिओपासून ते शेवटच्या व्हिडिओपर्यंत हे माझ्याबरोबर आहेत. तर यांचं खरंच मनापासून धन्यवाद. अशी लोकं खूप कमी मिळतात. राहिबभाई बोलले होते की जेव्हा पण तुम्ही मढमध्ये याल ना राहिबभाई, तुम्ही मला फक्त एक मेसेज करा, पुढच्या फोनला मी तुमच्या समोर असणार. आणि तसंच झालं, मी यांना एक फोन केला, पुढच्या फोनवरती माझ्या समोर होते की राहिबभाई आलो मी. आणि रिजवानभाई कालच भेट झाली, रिजवानभाई कालच बोलले की मला मी पण कातलीवरचाच आहे, रिजवान सोलकर व्लॉग्स आणि Rahid Solkar Vlogs हा पण मोठं व्लॉगिंग करते, सॅटर्डे संडे राईडला पण जाते. तर याचा चॅनल पण चेक करा, नक्कीच चेक करा, मी डिस्प्लेवरती शो केलेला चॅनल चेक करा. आणि जसं तुम्ही एक सोलकरला सप सपोर्ट करता तसं तुम्ही दुसऱ्या सोलकरला पण सपोर्ट करा. आणि आपला कोकणातलाच मुलगा आहे. प्रो. कायच गरमी आहे इथे, अफलातून गरमी आहे. म्हणजे गावामध्ये एवढी काय गरमी नाही, एवढं ऊन लागत नाही. पण मला एक असा प्रश्न पडला आहे की मुंबईमध्ये आल्यानंतर जेव्हा आपण रोडवरती जातो ना तर डोळे उघडत नाही का? असं माझ्याबरोबर होते की तुमच्याबरोबर पण होते, मला सांगा नक्कीच कमेंट करून, की जेव्हा आपण घरामध्ये असतो आणि बाहेर पडतो ना तेव्हा आपले डोळे उघडत नाही मुंबईमध्ये, गावात काय उघडतातच, ते असं का ते मला सांगा नक्कीच. गरमी खूपच आहे, तर आता गोला नाहीतर मग निंबू पाणी, तर निंबू सोडा पण आहे ना तुमच्याकडे?
हाय हाय.
तर चला मग आता थंडगार निंबू पाणी पिऊन झालेलं आहे आणि इथून आता क्षणभर विश्रांती घेतली, थोडा वेळ थांबलो आणि थोडीशी सावली आहे ते पण काय आनंद आहे यार, असं वाटलं एसी आहे. यस, खूप मजा आली. भाई क्या नाम आहे तुम्हाला, काय नाव आहे तुमचा?
मनोज.
मनोज भाऊ, मस्त नेहमी असतं इथे.
हो नेहमी.
यस, मनोज भाईकडे या, आपला व्हिडिओ दाखवा, एक ग्लासच्या वरती आणखी पाणी देतील ना. चला मग आता इथून आम्ही निघत आहोत.
चलो भाई लोग, अल्लाह हाफिज. फुप्पी फुप्पा यांचा देखील मनापासून धन्यवाद. इथे आलो घरसारखाच वाटते आणि फुप्पी मला खूप प्रेम करते, फुप्पी पण फुप्पा पण मला खूप प्रेम करतात, त्यांचा देखील मनापासून धन्यवाद. आता इथून मी जात आहे, इथून मी निघत आहे. आता मला घरी जायचं, उद्या पोचायचं मला एका जागेवरती commentary ला जायचं आहे, कोलपे खारेपाटणला. तर म्हणून चला, अरबाज भेटला होता. येस बाय. आता इथून रिक्षाने जात आहे मी. खूप थकलो यार. तर आता मी आहे अंधेरी रेल्वे स्टेशनच्या समोर आणि वॉटरमेलन ज्यूस घेतलेला आहे. Very best. तर आता मी जात आहे वडाल्याला. तर अब्रार मामूचा आहे बर्थडे आज. आज डेट आहे पंधरा एप्रिल आणि पंधरा एप्रिल आपल्या मामाचा बर्थडे अब्रार मामूचा. तर आज मी वडाल्याला आलो खास अब्रार मामूच्या बर्थडेसाठी. आजी आहे, आजोबा आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Abrar मामू, happy birthday to you. नाना को चल भाई, thank you, बहुत बहुत शुक्रिया, अल्लाह हाफिज. यस यस, दुआ में याद रखना. आलेलो आहे लोकमान्य तिलक टर्मिनस स्टेशन, आपण बघू शकता इथूनच माझी ट्रेन आहे. अरे काय गर्दी आहे बघा इथे, पूर्ण स्टेशन जाम आहे. खड़ा था अल्लाह मेरे को मिला, फिर वसीम भाई भी मिले और साथ ही साथ सादिक अब्दुल साहब भी है यहाँ पर. मुंबई. चला आपली ट्रेन आलेली आहे. ही लाईफ आहे कॉन्टेंट क्रिएटरची. बी फिफ्टीन आपला कोच, बी फिफ्टीन. चला बी फिफ्टीन हा आपला कोच आहे. पूर्ण रिकामी ट्रेन आहे कारण आताच इली आहे. तर आपली सीट सिक्स्टी फाय लोअर. मागचे तीन दिवस म्हणजे काल आलो मी, कालचा दिवस आणि आजचा दिवस म्हणजे हे दोन तीन दिवस होते ना, खूप गरमी होती मुंबईमध्ये आणि इथे येऊन बघ मन शांत झालंय.
जजाकल्ला खैर, अल्लाह हाफिज. तर आता मी जात आहे commentary ला. तब्येत काय माझी एवढी बरी वाटत नाही आहे, कारण माझा एकदम घसा जाम झाला आहे. तरी मी एक शब्द दिला होता की मी येणार तुमच्याकडे शंभर टक्के, कारण त्यांची खूप होप होती की मी त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्या गावी जाऊ. तर आज मी जात आहे खारेपाटण कोलपे या गावामध्ये. ट्रेन तुम्ही बघितलात की थोडीशी लेट झाली. त्यानंतर मग मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग चाय नाश्ता केला आणि नाश्ता करून मग आता गाडी घेऊन मी निघालेलो आहे खारेपाटणला जायला. तर आता मी आलो आहे राजापूर ह्या इथे पोचलेलो आहे. राजापूर आमचा तालुका आणि गुरुवारी आहे ना इथे बाजार लागते. तर तुम्ही बघू शकता की हा गुरुवारचा बाजार आहे. कोलपे उंबर्डे आहे ते बकरे <clears throat> बकरा पालन असं खूप होते, बकरी बकरी असं पालन खूप होते या इथे. आणि समोर ना कोकण रेल्वेचं ब्रिज आहे, इथे बाजूला नदी आहे. आणि भाई साहब गरमी अफलातून आहे, डिहायड्रेट झालोय वाटते मी पूर्ण, मला पाणी पाहिजे आता. उंबरडे नऊ, गगनबावडा तीस. Kokan Ratna सिरीजमुळे मी किती रस्ते फिरलो आहे, असा कुठला रस्ता नाही आहे इकडचा जिथे मी गेलो नाही आहे. इथे मला मॅपची गरजच नाही कुठे. बोलते भाई खैरियत?
अल्हम्दुलिल्लाह भाई।
सो हे कोलपे गाव आहे. कोलपे ह्या इथे आलेलो आहे मी. ह्या गावामध्ये खूप प्रेम आणि खूप इज्जत मिळते आपल्याला जेव्हा आपण इथे आलो तर. आणि आल्यानंतर सर्वजण इथे जमा झाले आहेत आणि बोलले राहिद भाई अगोदर नाश्ता करायचा तुम्हाला.
हमने बोला है कि राहिद भाई आने वाला है इधर, हमारे गांव में आने वाला है। सो जो पब्लिक की हमारे तरफ बहुत अट्रैक्ट होती है, जब इसको जो दानिश है, जो ऑर्गेनाइजर है, जो कमेटी के, जो कमेटी है, इसको भी फोन लगा देते कि राहिद भाई आने वाला है, तो हम भी काम को नहीं जाते।
हाँ
जो मजदूरी करते हैं ना, वो भी काम को नहीं गए थे, सिर्फ आपकी कमेंट्री सुनने के लिए, सिर्फ आपकी कमेंट्री सुनने के लिए।
अच्छा अच्छा अच्छा, अरे क्या बात है यार, बहुत प्यार बहुत प्यार बहुत प्यार. बरं आपले फेवरेट कांदा पोहे देखील आहेत.
गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. सुंदर असं समालोचन पाहायला मिळेल आपल्याला या स्पर्धेतील शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसातील काही सामने शिल्लक आणि सामन्यांसाठी सुंदर असं समालोचन पाहायला मिळेल. एक मधुर आवाज, सुंदर समालोचक म्हणून ज्यांची ओळख आहे आपल्या जिल्ह्यामध्ये असं रोहित राहत यांचं इथे आगमन होत आहे. मी त्यांना विनंती करतो आपण कृपया स्टेजवरती या आणि या छोट्याशा मुलांच्या कार्यक्रमाला शोभा वाढवा आपल्या मधुर आवाजाने. गोल्डन स्टार कोळपे संघाचे सर्व खेळाडूंना विनंती करतो पुन्हा एकदा जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूया आपण. राहुल सावकर.
रनआउट जरूर भेटला होता, परंतु तिसऱ्या चेंडूवरती रेहान यांच्या वैयक्तिक तिसऱ्या चेंडूवरती you miss I will definitely हिटच्या प्रमाणे एक विकेट भेटला होता कैफ याचा. आणि आणि एकोणतीस धावा, बारा चेंडू आणि एकोणतीस धावा. गोलंदाज असेल रेहान. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलाच या गोलंदाजाला, ज्याने ज्या गोलंदाजाने तीन धावा खर्च केल्या होत्या तोच गोलंदाज गोलंदाजी मार्गवर रेहान. फलंदाज असेल फैजान, एक हार्ड हिटर फैजान. पाहूया कशा प्रकारे फेस करेल. व यावेळेला मोठा फटका, चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि इथे झेल drop. Catches win the matches असं
आता आहे अनुस्कुराची टीम आहे आणि खूप छान प्रदर्शन आहे. तिसऱ्या क्रमांकाला आलेली टीम आहे ही. अनुस्कुराचा व्हिडिओ खूप जुना आहे आपला दोन हजार एकोणीसचा.
विजय तावड़े साहेब, सरपंच साहेब और हुसैन भाई और सभी यहाँ पर आए हुए तशरीफ फरमा हैं, उनके उनके शुभ हाथों से इसका उनका एजाज करें. जान लाई हुई थी.
प्यार सबको बहुत प्यार है.
तसेच आमच्या अलबरकत संघटना.
देखो, बेस्ट कॉमेंटेटर, उत्कृष्ट समालोचक Rahid Solkar. खूप छान असा मोमेंटो आहे माझ्या आयुष्यातील आणि शॉल आणि सर्वांचं प्रेम मला खूप मिळालं, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. भाई मेरे को मिले थे देवगढ़ के बीच पे, इनको भी बहुत प्यार. चलो, thank you भाई लोग. रियान भाई बहुत अच्छा बॉलर, इन फ्यूचर तुमको कहीं ना कहीं दिख जाएगा देखो. और बाकी सुफियान भाई, बहुत सारे ऑटोग्राफ जल्दी जल्दी में दिया हुआ है सब. बहुत बहुत शुक्रिया भाई.